महायुतीत फक्त शिवसेनेचेच मंत्री आमदार चौकशीच्या फेऱ्यात का? भाजप व देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंची कोंडी करत आहेत का? शिवसेनेच्या शिलेदारांमार्फत उपमुख्यमंत्री शिंदेंवर तर हा निशाणा नाही ना? नमस्कार, मी उत्तम कुटे, आपण पाहतात आपला आवाज. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीन राजकीय पक्षांच्या राज्यातील महायुती सरकारमध्ये सारं काही आलबेल नसल्याचं गेल्या सहा महिन्यातच आढळून आलं आहे. कारण शिवसेनेचे मंत्री आणि आमदारच फक्त रडारवर आले असून चौकशीच्या फेऱ्यात सापडले आहे. त्यातही त्यांचे मंत्री तसेच आमदार अशा दोन संजयांमुळं उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांना काहीसं बॅकफूटवर जावं लागलं आहे. त्यांना थेट दिल्लीवरून विचारणा झाली आहे. परिणामी एका संजयाचं म्हणजे आपले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं मंत्रिपदच धोक्यात आल्याची चर्चा आहे. त्यांचं आसनच डळमळू लागलं आहे. कारण आत्तापर्यंत फक्त विरोधकांनाच येणारी ईडीची नोटीस मंत्री संजय शिरसाटांना आली. त्यातही त्यानंतर त्यांचा बेडरूममधला सिगारेट सुलगावताना आणि नोटांची बंडलं असलेली सुटकेस त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर दुसरे संजय म्हणजे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी चक्क अधिवेशन सुरू असताना आमदार निवासातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला फक्त बनियन आणि कमरेला टावेल गुंडाळत येऊन बेदम मारहाण केली, त्याला ठोसे लगावले. त्याच्यामुळं त्याची मोठी चर्चा झाली. पण त्यातून शिंदे आणि शिवसेना हे दोघेही बॅकफूटवर गेले. राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना या दोन संजयांचे प्रताप समोर आल्यानं शिवसेना आणि एकनाथ शिंदे म्हणजे आपले उपमुख्यमंत्री दुसरे यांना बॅकफूटवर जावं लागलं आहे. त्यामुळं त्यांनीच नाही तर फडणवीसांनी या दोन संजयांची चांगलीच कानउघाडणी केली आहे. कारण त्यांच्यामुळं विरोधकांच्या हाती ऐन विधिमंडळ अधिवेशन चालू असताना कोलीत मिळालं. परिणामी सरकारची काहीशी नाचक्कीसुद्धा झाली. शिरसाट हे बॅग आणि ईडी याच्यामुळंच नाही तर अगोदरही मोठ्या वादात आणि चर्चेत सापडले आहेत. कारण त्यांच्या खात्याच्या शेकडो कोटी रुपयांच्या निविदेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप झाला आहे. त्याबाबत थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडं लेखी तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळं शिंदेंची मोठी अडचण झाली आहे. एक वेळ आपण आमदार संजय गायकवाड यांची कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण समजू शकतो, परंतु मंत्री शिरसाट यांच्या बेडरूममधला व्हिडिओ लीक होणं, तो बाहेर येणं हे मात्र काहीसं अनाकलनीय आहे, समजण्याच्या पलीकडं आहे. एकतर यातून असं दिसून येतंय की हा पद्धतशीरपणे पूर्वनियोजित नियोजनपूर्वक केलेला कट आहे, कामगिरी आहे, किंवा दुसरं एकतर त्यांच्या जवळच्याच विश्वासातल्या माणसानं ही गद्दारी केली, नाहीतर एखाद्याच्या बेडरूममधला बनियन आणि समजा चड्डीवरचा फोटो व्हायरल होणं ही अगदी अशक्यप्राय अशी गोष्ट आहे. परंतु त्याच्यामुळं काय झालं आहे की स्वच्छ प्रतिमा असलेल्या फडणवीस यांना शिरसाटांचं हे वागणं काही रुचलेलं नाही. त्यांनी शिरसाटांच्या मागं चौकशीचा फेरा लावला आहे. दुसरं म्हणजे कॅन्टीन कर्मचाऱ्याला थोबडावणारे, मारहाण करणारे, ठोसे लगावणारे आमदार गायकवाड यांच्याविरुद्ध अदखलपात्र गुन्हा नोंदवला, फक्त म्हणजे एन सी. इतर कुणी अशी मारहाण केली असतीस तर त्याच्याविरुद्ध मात्र I P C म्हणजे भारतीय दंड संहिता तीनशे तेवीसनुसार मारहाण केल्याचा दखलपात्र गुन्हा एफ आय आर दाखल झाला असता. मात्र आमदार असल्यामुळं गायकवाडांना त्यातून सवलत मिळाली. त्यातही ते सत्ताधारी असल्यामुळं त्यांना या दखलपात्र गुन्ह्यातून वगळलं, फक्त एन सी त्यांच्याविरुद्ध दाखल केली, म्हणजे त्यात कसली कारवाई करता येत नाही, साधी समजही देता येत नाही. म्हणूनच आमदार असल्याचा त्यांना फायदा झाला किंवा त्यांनी गैरफायदा घेतला अशी चर्चा जोरात आहे. फक्त शिंदेंचेच मंत्री म्हणजे शिरसाट आणि आमदार म्हणजे गायकवाड हेच चौकशीच्या फेऱ्यात आणि वादात सापडल्यानं वेगळीच चर्चा ऐकायला मिळाली आहे. थेट पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या गुडबुकात असलेले शिंदे हे वरचढ होऊ नयेत म्हणून त्यांच्या शिलेदारांवर निशाणा साधून त्यांना डोईजड झाले आहेत असं म्हणून त्यांचा जरा कमी करण्याचा किंवा त्यांचं वजन, प्रेस्टीज केंद्रीय दरबारात किंवा मोदी शहांकडं असलेली पत काहीशी तिला धक्का पोचवण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, अशी सुद्धा चर्चा त्यातून सुरू झालेली आहे. दुसरीकडं मात्र भाजपची यूज अँड थ्रो ही पॉलिसीच आहे, म्हणजे वापरा आणि फेकून द्या. एकेकाळी भाजपचं राज्यात कसलंही अस्तित्व नव्हतं, मात्र पंचवीस वर्ष शिवसेनेबरोबर त्यांनी युती करून ग्रामीण भागात पाय रोवले. शहरी भागात त्यांचं तसं अस्तित्व होतंही. नंतर शिवसेनेच्या मदतीने म्हणजे पूर्वीची एकसंध शिवसेना त्यांच्या मदतीनं ते राज्यात चक्क सत्तेत आले. सत्तेत येण्याचं आपलं इप्सित साध्य होताच त्यांनी पंचवीस वर्षाची युती तोडली, शिवसेनेशी काडीमोड घेतला.
आपण सत्तेत येण्याचं हित त्यांनी साध्य केल्यानंतर अगदी पद्धतशीरपणे शिवसेनेला काडीमोड दिला. त्यानंतर त्यांनी शिवसेना फोडूनच टाकली. एवढंच नाही तर राष्ट्रवादीलाही त्यांनी गळाला लावलं, हा पक्षही फोडला आणि फुटलेल्या ह्या दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेला त्यांनी आपल्यात सामील करून घेतलं. त्या दोघांची ताकद आपल्या मागं उभी केली. या दोघांच्या ताकदीच्या जोरावर त्यांनी सहा महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेत प्रथमच ऐतिहासिक असं पाशवी बहुमत मिळालं. पहिल्यांदाच भाजपला एवढ्या मोठ्या जागा मिळाला. आता त्यानंतर शिंदे काहीसे त्यांना वरजड वाट ठरू लागले आहेत, वाटू लागले आहेत. तर त्यामुळं त्यांनी त्यांचा हा वरचढपणा किंवा डोईजोडपणा कमी करण्यासाठी त्यांच्या शिलेदारांवर, म्हणजे आमदार ते गायकवाड असोत किंवा मंत्री शिरसाट असोत, त्यांना आपल्या रडारवर घेतले, त्यांना निशाणा केलंय त्यांनी आणि त्यांच्या मार्फत त्यांचं खरं लक्ष हे मात्र एकनाथ शिंदे आहेत. त्यामुळं या शिलेदारांमार्फत ते शिंदेंवर निशाणा साधू लागलेले आहेत. दुसरीकडं मात्र त्याचवेळी त्यांचं अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीशी मात्र चांगलं मेतकूट जमल्याचं दिसून येत आहे. जर उद्या यथावकाश शिंदेंनी त्यांच्या शिलेदारांच्या किंवा त्यांच्या पुढे मागे ससेमिरा लागू शकतो, तो लागला तर एखाद वेळी ते वेगळं वाट चोखाळण्याची शक्यता आहे किंवा सत्तेतून बाहेर पडू शकतात, ही शक्यता कमी आहे. परंतु हा ही शक्यता विचारात घेऊन सुद्धा भाजपने आपला ब्लिप बी प्लॅन तयार ठेवलेला आहे. म्हणूनच ते राष्ट्रवादी आणि अजित पवार यांना गोंजारण्याचं काम करत आहेत. त्यातून जर उद्या वेगळी वाट चोखाळली शिंदेंनी तर ते राष्ट्रवादीच्या मदतीनं आपली सत्ता राज्यातली अबाधित ठरवून ठेवू शकतात. दरम्यान भविष्यात बहुधा सहा महिन्यानंतरच राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचे संकेत मिळू लागले आहेत. त्यातून शिरसाटांसारखे काही मंत्री काही मंत्र्यांना नारळ दिला जाऊ शकतो. त्यासाठी अकार्यक्षम मंत्री हे कारण देण्यात येऊ शकतं. त्यातून काही नव्या दमाचे आमदार यांना ती संधी मिळू शकते. शिंदेंना कॉर्नर केलं जातं आहे असं आपल्याला वाटतंय का? त्यांचे शिरसाट हे मंत्री किंवा शिरसाटांसारखे मंत्री मंत्रिमंडळात हवेत का? आपल्याला त्याविषयी काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कळवा. आज इथेच थांबूया. पुन्हा असा विषय घेऊन लगेच भेटू. धन्यवाद.